हरे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद पहिला अध्याय दुसरा, दिव्यत्व आणि दिव्य सेवा. जीवनाचे अंतिम ध्येय म्हणजे भक्ती योग प्राप्त करणे, याविषयी आपण अ दुसऱ्या अध्यायातल्या सातव्या आणि आठव्या श्लोकात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. हरे कृष्ण. अ श्लोक क्रमांक सात आणि आठ. वासुदेवे भगवती
वासुदेवे भगवती
भक्ती योग प्रयोजितः
भक्तियोगः प्रयोजितः
जनयति आशु वैराग्यम
जनयति आशु वैराग्यं
ज्ञानं च यत् अहैतुकम
ज्ञानं च यत् अहैतुकम्।
धर्म स्वनुष्ठितः
धर्मः स्वनुष्ठितः पुंसां
पुंसां विश्वक्सेन कथासु यः
विश्वक्सेन कथासु यः
न उत्पादयति रतिं
न उत्पादयेत् यदि रतिं
श्रम एव हि केवलम्.
श्रम एव हि केवलम्.
वासुदेवे भगवती भक्ती योग प्रयोजितः जनयतु आशु वैराग्यम ज्ञानं च यत् अहैतुकम धर्म स्वनुष्ठितः पुंसां विश्वक्सेन कथासु यः न उत्पादयत यदि रतिं श्रम एव हि केवलम. भाषांतर. भगवान श्रीकृष्णांची प्रेममय सेवा भक्ती करण्याने मनुष्यास तत्काळ अहेतुकी ज्ञान आणि भौतिक जीवनाविषयी अनासक्ती प्राप्त होते. आपल्या स्थितीनुसार धर्माचरण अर्थात कर्तव्य कर्म किंवा विहित कर्म करून देखील भगवंताच्या लीला कथांमध्ये रुची उत्पन्न होत नसेल तर असे धर्माचरण म्हणजे केवळ व्यर्थ श्रमच होत. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा. आपण स्कंद पहिला, अध्याय दुसरा, दिव्यत्व आणि दिव्य सेवा या अध्यायातील सातवा आणि आठवा श्लोक अभ्यासण्याचा प्रयत्न करणार आहोत, चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. या श्लोकामध्ये त्यांनी सांगितलं आहे की श्रीकृष्णांची प्रेममय सेवा करण्याने मनुष्यात काय प्राप्त होत आहे, तर अहेतुकी, की त्याचा कोणताही हेतू नाहीये, बिना हेतूचं ज्ञान प्राप्त होतं आणि भौतिक जीवनाविषयी अनासक्ती. म्हणजे आज आपण भौतिक जीवनाशी आसक्त झाले झालेलो आहोत, तर या आसक्तीपासून आपल्याला निरासक्त व्हायचंय, तर ते निरा निरासक्ती आपल्याला त्याच्यामुळे प्राप्त होते. आणि दुसऱ्या आठव्या श्लोकात त्यांनी म्हटलेलं आहे की जर जे धर्म सांगितलेले, धर्म म्हणजे आपला स्वभाव, जे नियम सांगितले, जे विधी सांगितले की प्रत्येकाने आपल्या धर्मानुसार आचरण करायला पाहिजे, आपली कर्तव्य कर्म करायला पाहिजे, जी विहित कर्म सांगितले आपल्याला ती करण्या करायला पाहिजे. आणि असं करून देखील जर आपल्याला भगवंताच्या कथांमध्ये अ रुची निर्माण होत नसेल, आवड निर्माण होत नसेल, तर हे जे आपण करतोय हे सगळं काय केवळ एक परिश्रम आहे, व्यर्थ आहे, त्याला काही अर्थ नाही. तेच या दोन श्लोकांमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रभूजींना मी विनंती करते की ते आपल्याला अगदी सरळ सोप्या मधुर भाषेत सहजरित्या आपल्या लक्षात येईल समजून सांगण्याचा प्रयत्न करतील.
हरे कृष्ण. धन्यवाद माताजी, धन्यवाद. तर मागील श्लोकात आपण प्रथम श्रेणीचा धर्म म्हणजे काय यावर चर्चा केली होती.
हरे कृष्णा.
पहा, सवै पुंसा परो धर्म यत भक्ती अधोक्षज. तर कोणत्याही मानवी संस्कृतीत, कोणत्याही मानवी समाजात वैदिक तत्वांचे पालन करत असले किंवा इतर तत्वांचे पालन जरी करत असले तरी प्रत्येक मानवी समाजात धर्माची एक व्यवस्था असते आणि ती मानवी समाजाची सुरुवात आहे. धर्मेण हीना पशुभी समाना. जर धर्म नसेल तर पशुमध्ये आणि आपल्यामध्ये काही फरक नाही. म्हणून धर्म हे मानवाचे जीवन आहे आणि आपण पाहतो विविध प्रकारांचे धर्मही आहे. परंतु धर्म कसे असावे? गुणानुसार. भौतिक प्रकृतीचे दोन गुण आहेत, म्हणून जो सर्वात खालच्या दर्जाच्या ज्ञानाशी आसक्त आहे त्याचा धर्म त्याचा धर्म चांगुलपणाच्या सर्वोच्च स्तरावर असलेल्या व्यक्तीपेक्षा वेगळा असतो. म्हणूनच ब्राह्मणाचा धर्म, क्षत्रियाचा धर्म, वैश्यांचा धर्म आणि शूद्रांचा धर्म आहे. पण जीवनाचे अंतिम ध्येय म्हणजे भक्तियोग प्राप्त करणे. धार्मिक तत्वांचे पालन करणे म्हणजे हळूहळू ज्ञानाच्या सर्वोच्च तत्वापर्यंत उत्पन्न होणे. ज्ञानाचे सर्वोच्च तत्व म्हणजे भक्तियोग. भागवतममध्ये प्रस्तावनेतच व्यासदेवजी आपल्याला परिचय देत आहेत. धर्म प्रोज्जित कैतवः अत्र.
सर्व प्रकारच्या कपटी धार्मिक व्यवस्था वाहून नेल्या जातात, फेकल्या जातात, बाहेर काढल्या जातात. प्रोज्जहित प्रकृत रूपेने उज्जित. ज्याप्रमाणे आपण धूळ बाहेर काढण्यासाठी काही जागा झाडून टाकतो, त्याचप्रमाणे धर्माच्या धुळीची दुसर व्यवस्था पूर्णपणे फेकली जाते. धर्म प्रोज्जहिता कैतव अत्र परमः निर्मत्सराणाम सताम वेद्यम. वास्तविक वस्तू शिवदम त त अपत्र उन कृष्ण कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे हरे. हे परम निर्मत्सराणाम या धर्मासाठी. परम निर्मत्सरा म्हणजे वैष्णव. वैष्णव एवा करत नाही, ते अत्यंत दयाळू आहेत. श्रीधर स्वामी यांनी टिप्पणी केली आहे, अर्थ मोक्षवाच निरस्तम. जे मुक्तीची आकांक्षा बाळगतात ते देखील नाकारले जातात. का? इतके महान संत, ज्ञानी, तत्वज्ञानी आहेत, ते मुक्ती मिळवण्याचा प्रयत्न करत आहे आणि ते स्वतः फसतायत, तरी फसवणूक काय आहे? व्यासदेव म्हणतात कैतव फसवणूक. आणि श्रीधर स्वामींसारखे एक महान भाष्यकार ते देखील पुष्टी देतात की मोक्षवांचा पर्यंत ते फसवणूक आहे. का? हे कविराज गोस्वामींनी त्यांच्या चैतन्य चरित्रामृतात स्पष्ट केलंय. कविराज गोस्वामी म्हणतात की कृष्ण भक्त निष्काम अतएव शांत, भुक्ती मुक्ती सिद्धी कामी सकली अशांत. भुक्ती म्हणजे कर्मी, जे उच्च ग्रह लोक, स्वर्गलोक किंवा जीवनाच्या उच्च दर्जापर्यंत पोहोचण्याची आकांक्षा बाळगतात. मुक्ती, ज्ञानी, निर्भेद ब्राह्मण संधान, केवळ ब्रह्म परम ब्रह्माच्या अस्तित्वात विलीन होण्यासाठी. सिद्धिकामी म्हणजे योगी, ते इतक्या भौतिक ऐश्वर्यांसाठी आकांक्षा बाळगतात, कारण ते काहीतरी मागत आहेत, इंद्रिय तृप्तीसाठी काहीतरी आकांक्षा बाळगत आहेत, म्हणून ते फसवणूक आहे, ते धर्म नाही. जर तुमचा इतरांना फसवण्याचा काही हेतू असेल तर तुम्ही अस्वस्थ व्हाल, अशांत. पण जर तुम्ही साधे साधे असाल तर अशांत नाही, शांती आहे. माम च व्यभिचारेण भक्तियोगेन सेवते से गुणान समत्यती ब्रह्मभूयाय कल्प. जो पूर्ण भक्तिमय सेवेत गुंततो, सर्व परिस्थितीत अथक प्रयत्न करतो, तो क्षणार्धात भौतिक स्वरूपाच्या पलीकडे जातो आणि अशा प्रकारे ब्रह्माच्या पातळीवर येतो. रूप गोस्वामी ते भक्तियोगाचे वर्णन करतात, अन्य अभिलाषिता शून्यम ज्ञान कर्मादि अनावृतम अनुकूलेन कृष्णानुशीलनम भक्ती उत्तम. चैतन्य महाप्रभूही आपल्याला शिकवतात, न जनम न जनम न सुंदरीम कविताम वा जगदीश कामय मम जन्मनी जन्मनीश्वरे भवतात भक्तीर अहेतुकी त्वयी.
चैतन्य महाप्रभू म्हणतायत की बाबा, न धनम न जनम, धन संपत्ती, पुरुष स्त्री मनुष्यबळ, कविता वा जगदीश कामय, कविता चांगली पत्नी, म्हणजे ते कर्म आणि ज्ञान नाही. पुढच्या ओळीत ते म्हणतात मम जन्मनी जन्मनी, ज्ञानींच्या प्रक्रिया म्हणजे जन्म थांबवणे आणि परमसत्याच्या अस्तित्वात विलीन होणे. म्हणून ज्ञानींसाठी जन्माचा प्रश्नच उद्भवत नाही. हे पूर्ण करा, अर्थात भक्त देखील पुन्हा जन्म घेत नाही. त्यक्त्वा देहम पुनर्जन्म न येती. पण त्यांना त्यांचा जन्म आध्यात्मिक जगात मिळतो. पण ज्ञानी त्यांचा जन्म भौतिक असो वा आध्यात्मिक, तो कोणत्याही प्रकारचा असतो याचा फरक आहे. तरी व्याख्या शुद्ध भक्ती, अव्यभिचारिणी भक्ती, ज्ञान कर्मादी अनावृत्तम. चैतन्य महाप्रभूंचे ही तेच तत्वज्ञान. आणि रूप गोस्वामी चैतन्य महाप्रभूंच्या पदचिन्हांचे अनुस्मरण करत आहेत, म्हणून शुद्ध भक्ती अव्यभिचारिणी भक्ती येथे परिभाषित केली आहे. जो कोणी कृष्णांच्या कमळ चरणाखाली शुद्ध भक्ती सेवेत गुंतलेला आहे तो आधीच मुक्त झालेला आहे, त्याला मुक्तीची आवश्यकता नाही, तो आधीच मुक्त झाला आहे. तो कसा मुक्त होऊ शकतो? त्याने वेदांताचा अभ्यास केलेला नाही, त्याला पुरेसे ज्ञान नाही, तो अशिक्षितही असू शकतो, तो वाचू लिहू शकत नाही, त्याला कोणत्या प्रकारची मुक्तता मिळाली आहे? तर तथाकथित अशिक्षित माणूस देखील भगवंताच्या ज्ञानाच्या सर्वोच्च स्तरावर कसे उंचावून घेतो ते इथे स्पष्ट केलंय. जनयती आशुवैराग्यम ज्ञानम जरम. तो ज्ञानी ने परिपूर्ण होतोय. हो, हे भगवद्गीतेमध्ये स्पष्ट केलंय. तेषां सतत युक्तानां भजतां प्रीतिपूर्वकम ददामी बुद्धियोगम तम येन माम उपयांती ते. तेषामेव अनुकंपार्थम अज्ञानजम तमः नाशयामी अभावस्त ज्ञानदीपेन भास्वत. जे प्रेमाने माझी सेवा करण्यासाठी सतत समर्पित असतात त्यांना मी समज देतो, ते माझ्याकडे येऊ शकतात. त्यांच्यावर विशेष दया दाखवण्यासाठी मी त्यांच्या हृदयात वास करून अज्ञानातून जन्मलेल्या अंधाराचा ज्ञानाचा तेजस्वी दिव्याने नाश करतो. तर प्रामाणिक आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली सतत सेवेत गुंतलेल्या व्यक्तींसाठी विशेष कृपा होते. जोपर्यंत आपल्याला दुसरा शुद्ध भक्ताचे मार्गदर्शन मिळत नाही तोपर्यंत आपली शुद्धी होऊ शकत नाही, आपण परिपूर्ण भक्त बनू शकत नाही. म्हणूनच रूप गोस्वामी भक्तिरसामृत सिंधू मध्ये आदौ गुरु आश्रयांचा उल्लेख केलाय. आपल्याला शोधून काढावे लागेल, आपल्याला आश्रय घ्यावा लागेल, आपल्याला एका प्रामाणिक आध्यात्मिक गुरुचा आश्रय लागेल. ती सुरुवात आहे. आदौ गुरु आश्रयम सद्धर्म प्रच्छा. मग तुम्हाला शुद्ध भक्ती सेवेबद्दल चौकशी सद्धर्म करावा लागेल. साधु वर्तमान वर्तनम. आपण श्री गोस्वामी, सनातन गोस्वामी यांच्या पावलावर पाऊल ठेवून ठेवतो. नरोत्तम दास ठाकूर म्हणतात, साधू शास्त्र गुरु वाक्य तिने ते कार्य ऐक्य, की गुरुकडून शास्त्राकडून शुद्ध भक्ती सेवा म्हणजे काय हे शिकले पाहिजे.
शास्त्र म्हणजे साधूंनी सांगितलेले, साधू म्हणजे शास्त्रांचे उदाहरण देतो तो अधिकृत शास्त्र, आणि गुरु म्हणजे साधू आणि शास्त्राचे अनुसरण करणारा. तर ह्या श्लोकामध्ये आपण पाहतोय की आपल्याला सांगितलं जातंय की जेव्हा आपण भगवंतांची अशी भक्तिपूर्ण सेवा करतो तेव्हा आपल्याला पूर्ण ज्ञान आणि जगापासून अलिप्तता प्राप्त होते. आणि म्हणून आपल्याला जे काही आपण कर्म करतोय ते जर भगवंतासाठी, भगवंतांच्या वाणीसाठी आकर्षण निर्माण करत नसेल तर ते केवळ काय आहे? श्रम एव केवलम, निरुपयोगी श्रम आहे. आणि त्याच्यापासून आपल्याला वाचायला पाहिजे. कसं वाचायचं, काय करायचं हे पाहण्यासाठी परत भेटूया उद्या ह्याच चॅनलवर ह्याच वेळेला. हरे कृष्ण.